विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल हा कसा लोकशाही विरोधी आहे हे पटवून देण्यासाठी uddhav thackeray यांनी मुंबईतील वरळी डोम येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी ठाकरे गटाचे नेते आणि वकील व्यासपीठावर उपस्थित होते. या पत्रकार परिषदेला सभेसारखी गर्दी झाली होती. सुरुवातीला वकिलांनी कायदेशीर बाजू मांडल्या आणि नंतर त्यावर uddhav thackeray यांनी भाष्य केलं. यावेळी त्यांनी जनतेला महत्त्वाचे सवाल केले. दोन हजार बावीसमध्ये भाजपाध्यक्ष जे पी नड्डा म्हणाले होते की या देशात फक्त एकच पक्ष राहणार, तो म्हणजे भाजप. हीच या कटाची सुरुवात होती. ईडी, सीबीआय, लवाद हे सगळे एकत्र आले. शिवसेना राष्ट्रवादी संपवायचा प्रयत्न केला. निवडणूक आयोगाला हे मान्य आहे का, असा सवाल ठाकरे यांनी केलाय.
मला वाटतं दोन हजार बावीस साली जे पी नड्डा इकडे आले होते. आता त्यांना सुद्धा काय अधिकार आहेत की नाही कल्पना नाही. असा ठराव त्यांच्याकडे झालाय की नाही की सर्व अधिकार जे पी नड्डा या अध्यक्षाला दिलेले आहेत, आहेत की नाही काढा. पण ते असे म्हणाले होते की या देशात आता फक्त एकच पक्ष राहणार, भारतीय जनता पक्ष, बाकी सगळे पक्ष संपवून टाकणार. ही त्याची सुरुवात आहे. त्याच्या कटकारस्थानाला तिथून सुरुवात झाली. आणि त्याच्यामध्ये मग E D, income tax, C B I, निवडणूक आयोग, हे लवाद, सगळेजण त्यांचे कटाचे सगळे गार्दी त्यांनी एकत्र केले आणि ते घाव घालायला सुरुवात केली. त्यांनी शिवसेना संपवायचा प्रयत्न करतायत, राष्ट्रवादीचा करतायत. तुम्ही संपूर्ण देशात बघा, सगळीकडे हेच चाललेलं आहे त्यांचं. मग सगळे पक्ष संपवून देशात एक पक्ष राहणार हे जर एखाद्या राष्ट्रीय पक्षाच्या सत्तेधाऱ्या सत्ताधारी पक्षाचा अध्यक्ष बोलतो तर लोकशाहीचा डंका आणि लोकशाहीचं रक्षण करणाऱ्या निवडणूक आयोगाला हे मान्य आहे काय? हे उघड उघड बोलतायत. खेचताय त्याची शेंडी. मी शेंडी बोलतो कारण नड्डा बोलल्यानंतर उगाच चुकीचा अर्थ घेऊ नका कोणी. मी शेंडी बोललो मुद्दा म्हणून, आणि नाहीतरी ते मी तुम्हाला सांगितलं ते शेंडी का बोललो ते त्यांना. पण एखादा अध्यक्ष येऊन उघड उघड बोलतोय की यापुढे देशामध्ये एकच पक्ष राहील, तो म्हणजे भारतीय जनता पक्ष, बाकीचे सगळे पक्ष संपून जातील. आणि आपल्या आम्हाला असं वाटलं काय लढाई लढाई बघू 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 नाही, हे फार घातक पद्धतीने लढाई सुरू झालेली आहे. आणि मला खरंच वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की रामशास्त्री बाण्याचा उल्लेख तुम्ही केला. ज्या महाराष्ट्रामध्ये रामशास्त्री जन्माला आले, ज्या महाराष्ट्रामध्ये घटना लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, त्या महाराष्ट्रापासून ह्यांनी लोकशाहीच्या खुनाला सुरुवात केली.
आमची एकोणीसशे नव्याण्णवची घटना शेवटची होती, तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला मोदींना पाठिंबा देण्यासाठी मला का बोलावलं? त्यावेळी अमित शहा माझ्याकडे आले होते. काही चर्चा झालीच नाही म्हणतात, तर मग माझ्याकडे का आले होते? एकोणीसशे नव्याण्णवला जर आमचे अधिकार थांबले तर मग या सगळ्यांना एबी फॉर्म मंत्रिपदे कोणी दिली, असा जळजळीत सवाल ठाकरेंनी पत्रकार परिषदेत केलाय.
की समजा एकोणीसशे नव्याण्णव साली आम्ही दिलेली घटना ही शेवटची मानली, मग दोन हजार चौदाला मला काय म्हणून तिकडे मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं?
दोन हजार एकोणीसला मला काय म्हणून मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं, कशासाठी माझी सही घेतली? मग कोणतरी ढोकळेवाल्याची घ्यायची होती, शेव फाफडेवाल्याची घ्यायची होती. तुम्हाला अजूनही असेल, नको आता त्याची वेळ झाली, आठवण करू नका, चहाचीच वेळ झाली. पण तुमचे महनीय तेव्हाचे अध्यक्ष अमित शहा हे माझ्याकडे आले होते. नंतर त्यांनी सांगितलं ऐसा कुछ हुआ ही नहीं, अरे कुछ करना ही नहीं था, कुछ होने नहीं तो फिर आ, आ, आले कशाला होते आणि काय म्हणून आला होता तुम्ही? एकोणीस साली माझा पाठिंबा घ्यायला शिवसेनेचा, माझ्या शिवसेनेचा, होय माझ्या शिवसेनेचा, माझ्या वडिलांचा पक्ष आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.